आताच एक महत्त्वाची अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात आली. पहिले तुम्हाला सर्वप्रथम सांगून देतो मी, पंधराशे रुपये जुलैचे सुरू, जुलैचे पंधराशे रुपये सुरू, त्याबद्दल पण सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला आज किती वाजता पैसे मिळणार आहेत ते पण सांगतो, काही टेन्शन घेऊ नका. परंतु महत्त्वाची अपडेट अशी की छाननी प्रक्रिया जी आहे, छाननी प्रक्रिया, या छाननी प्रक्रियेमध्ये भरपूर बहिणी आढळल्या आणि आढळल्या म्हणजे काही चुकीची माहिती फॉर्ममध्ये होती, खोटी कागदपत्रे होती आणि महत्त्वाचं म्हणजे अडीच लाखांपेक्षा काही बहिणींचं उत्पन्न जास्त होतं, काही बहिणी सरकारी नोकरीत होत्या, चार चाकी वाहन काही बहिणींजवळ होत्या, अशा बहिणींना आता अपात्र करण्यात आलं. अपात्र म्हणजे हप्ता बंद, काही बहिणींचा हप्ता बंद झाला डायरेक्ट, कारण चुकीची माहिती असेल, खोटे कागदपत्र असतील आणि तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तरी पण सरकार तुम्हाला कसं काय लाभ देईल योजनेचा, बरोबर आहे की नाही? त्यामुळे अशा बहिणींना अपात्र करण्यात आलं. आणि हो, जुलैचे पंधराशे रुपये अजून सुरू झाले नाहीत बहिणींनो, काही दिवसातच आता अचानकपणे तुमच्या खात्यात पैसे देईल काही दिवसातच आता, त्यामुळे थोडी वाट बघा.